महाड तालुक्यात मतदान केंद्रामध्ये EVM सोबत VVPAT मशीनचे प्रात्यक्षिक व जनजागृती कार्यक्रम. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महाड तालुक्यात प्रत्येक मतदान केंद्रामध्ये प्रत्यक्षात जाऊन EVM सोबत VVPAT मशीनने मतदारांकडून प्रत्यक्षात मतदान करून घेण्यात आले व मतदान ज्या उमेदवारांना करण्यात आले ते त्याच उमेदवारांना मत पडल्याची शहानिशा करण्यात आली व EVM सोबत VVPAT मशीनमधील मते बरोबर पडल्याची खात्री करण्यात आली.
आज राजेवाडी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये EVM बरोबर VVPAT या मशीनचं प्रात्यक्षिक करून देण्यासाठी आमची टीम दाखल झालेली आहे. तर यापुढे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये EVM बरोबर VVPAT या मशीनचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक मतदाराला आपण केलेले मतदान योग्य उमेदवारासच पडले आहे का याची खात्री या मशीनच्या सहाय्याने करून घेता येणार आहे. त्यासाठी 7 सेकंदाचा वेळ ठेवण्यात आलेला आहे आणि या VVPAT मशीनच्या स्क्रीनवरती आपण केलेले मतदान त्यावरती ज्या बॅलेट युनिटवरती उमेदवाराचा अनुक्रमांक, उमेदवाराचे नाव आणि चिन्ह बरोबर आपले मतदान योग्य उमेदवारालाच पडले आहे का हे खात्री करून घेता येणार आहे.
दिनांक 1/1/2019 पासून 40 दिवसांचा कार्यक्रम तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येणार आहे. अशा प्रकारे मतदारांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. येणाऱ्या 2019 मधील लोकसभा व विधानसभा निवडणुका EVM सोबत VVPAT मशीनने मतदान घेण्यात येणार आहे. यासाठी महाडचे उपविभागीय अधिकारी माननीय विठ्ठल इनामदार, तहसीलदार माननीय चंद्रसेन पवार, नायब तहसीलदार नाईक यांचे मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी ST Waghmare, तलाठी ऋषिकेश भोसले, गोरबा तोडकरी, दिलीप मोरे, महादेव पाटील, संभाजी खुपसे हे तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर जाऊन जनजागृती करत आहेत.
कोंडिवते ग्रामपंचायतीचा उपसरपंच राजाराम रामजी शिंदे. आणि खरोखर सरकारने जे आता हे मशीन काढलेलं आहे ते मला तर वाटतं योग्य रीतीने आहे, कारण का आपण जे मतदान केलेलं आहे ते मतदान आपण समोर कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो. खरोखर मतदान आपलं ह्या पुलीला पडलं आहे का दुसऱ्या पुलीला पडलं आहे, मतदान पडलं का नाही पडलं हे आपण खात्रीशीर करू शकतो. खरोखर हे मतदान जे काढले आहे सरकारने ते चांगल्या प्रकारे आणि योग्य पद्धतीने आहे.
ही मशीन तुम्हाला नक्कीच योग्य वाटते?
हा, नक्कीच योग्य वाटते.
काय याच्या बाबतीत तुम्हाला कुठल्या तक्रार कराव्याशा वाटतील किंवा काय?
काय नाही नाही, कारण आम्ही आता चौकशी करून घेतली, जेवढे आता 29 मतदान पडले ते कुणाला 7, कुणाला 1, कुणाला 5 असे नंबरवारी पडले आणि ते नंबरवारी आम्ही चेक केले आणि ते चेक करून जर बरोबर त्याचप्रमाणे ते मतदान पडले होते, त्यामुळे हे असं योग्य वाटते.
नमस्कार, मी मंगेश आटे, राजवाडी. आता या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांनी आपलं हे डेमो आम्ही सर्वांनी बघितलेला आहे. मला या ठिकाणी एक गोष्ट जाणवली की पहिलं जे आपण हे बटन दाबल्यानंतर फक्त लाल लाईट पेटवत होती त्याच्या समोरची, बरोबर आहे. त्यानंतर आता फक्त 7 सेकंदात आपण ज्या उमेदवाराला दिलेलं ते योग्य आहे की नाही ते इथं दिसतंय. आपण ज्या उमेदवाराला आपण मत टाकलं ते 7 सेकंदात आपल्याला इथं बघायला भेटणार आहे. फरक एवढा की त्यावेळेस आपल्याला त्या बटनासमोरचं लाईट लाल लाईट पेटत होती, आता इथं 7 सेकंदात बघायला भेटते. परंतु तेवढासा बदल झाला असं म्हणता येत नाही. आणि काही लोकांना हे लाल बटन दाबायचं की हिरवं बटन दाबायचं अजून पूर्ण माहिती नाही, तर पूर्ण खेड्यापाड्यात ही गोष्ट अजून पोहोचलेली नाही. आणि मागची जी पद्धत होती, आपण स्लिपवर जे मतदान करत होतो ते त्या चिन्हावर आपण तो स्टॅम्प दाबत होतो, ही परिपूर्ण अशी पद्धत होती. आणि ह्याच्यात काही ठिकाणी बऱ्याच वेळा घोटाळा झालेला आहे, मशीन बिघडलेले आहेत. तर हे आता जो बदल आहे तो ठीक आहे, परंतु हे परिपूर्ण आहे असं मला वाटत नाही.
EVM बरोबर VVPAT हे मशीन दाखवण्याचा डेमो आज इथं झाला राजेवाडी येथे. मी अशरफ कापडी, माजी सरपंच, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत राजेवाडी. माझ्या मते आपण डिजिटल इंडिया होते, परंतु ग्रामीण भागामध्ये आणि डोंगराळ भागामध्ये हे अशा मशीनी वापरून तिथले वातावरण, तिथले मनुष्य, कुशल कामगार हे नसल्यामुळे याची अधिकृतपणे म्हणजे खात्रीशीर हे सांगता येणार नाही. याच्यामध्ये चुका होऊ शकतात, मशीन येते आणि यापूर्वी झालेलं आहे. त्याच्यामुळे या मशीनऐवजी सरकारने जर, निवडणूक आयोगाने जर बॅलेट पेपरचा वापर केला पूर्वीसारखा तर ते अधिक लोकशाही बळकट होण्यास मदत होईल आणि याच्यामुळे या VVPAT आणि EVM मुळे जे वाद झाले ते संपुष्टात येतील एवढंच.
राजेंद्र मांजरेकर आणि योगेश कासारे, SWARAJYALEKH लाईव्ह, महाड.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.